नमस्कार मित्रांनो मित्रांनो आज दिनांक चोवीस सहा दोन हजार चोवीस. तर हा जो प्लॉट आहे याला टोकन करून साधारण सहा दिवस झालेले आहेत. अठरा तारखेची लागवड आहे, अठरा जूनची. तर याच्यामध्ये आपण चौवेचाळीस नंबरची व्हील वापरलेली आहे आणि दोन झाडातील अंतर हे जे बेड दिसते हे वेगवेगळ्या पद्धतीचं अंतर आहे. एक लाईन आपण घेतलेली आहे साडेसहा इंचावर, म्हणजे टोकन मशीनला दात दात ठेवले होते आपण दहा, आणि एक लाईन आहे सात इंचावर, त्या मशीनला आपण दात ठेवले होते नऊ. तर याच्यामध्ये आपण चौवेचाळीस चौवेचाळीस नंबर वापरले व्हील. तर एका ठिकाणी साधारण साठ टक्के दाणे जे आहेत ते तीन तीन उगवलेले आहेत आणि साधारण वीस टक्के दाणे चार उगवलेले आहेत आणि साधारण दहा टक्के दोन दोन आहेत आणि एक चार पाच टक्के एक एक दाणा असा उगवलेला आहे. तर चौवेचाळीस नंबर एकदम परफेक्ट आहे, ज्यांनी जास्त त्याच्यामध्ये खाडे वगैरे पडत नाही. एखाद्या एखाद्या ठिकाणी असू शकते म्हणजे तशी बियाणं उगवलं नाही, ज्याला आपण खाडं म्हणतो, रिकामी जागा. तर अशा पद्धतीने याचं उगवण झालेली आहे आणि याची जर्मिनेशन जे आहे साधारण ब्याऐंशी ते पंच्याऐंशी टक्क्यापर्यंत होतं. आणि आमच्या भागामध्ये चांगला पाऊस आहे, दररोज पडत आहे पाऊस, त्याच्यामुळे सुद्धा उगवण शक्ती याची चांगली झाली आणि वातावरण एकदम पोषक आहे कंटिन्यू. फक्त एक दिवस आपण याला स्प्रिंकलर चालू केलं होतं सुरुवातीच्या त्याच्यामध्ये आणि पुन्हा तिथून कंटिन्यू पाऊस आहे. तर चौवेचाळीस नंबरने उगवण जे आहे ते चांगले होते. मी तर म्हणतो टोकन करताना चौवेचाळीस नंबर जर तुम्ही दोनपेक्षा अधिक दातं काढत असाल तर चौवेचाळीस नंबर व्हील वापरायची आणि जर तुम्ही सरसकट टोकन मशीनला बारा दातं ठेवत असाल तर तुम्ही तेहतीस नंबरची व्हील वापरायची आहे. कारण की याच्यामध्ये तेहतीसमध्ये जर तुम्ही व्हील वापरली आणि बियाणं जेव्हा उगवते तेव्हा साधारण दोन दाण्याचं प्रमाण जास्त राहते आणि तीन दाणे साधारण वीस वीस तीस टक्के तीन असते आणि पुन्हा वीस तीस टक्के एक दाण्याचं प्रमाण असते. तर अशी आपण दोन वर्षामध्ये वेगवेगळे प्रयोग याच्यामध्ये व्हीलमध्ये करून पाहिलेले आहेत. त्याच्यामुळे जास्त करून चार तीन चार दाणे उगवतील या हिशोबाने आपल्याला व्हीलची सेटिंग करायची आहे. त्याच्यामुळे आपलं जे जर्मिनेशन आहे ते शंभर टक्के होईल आणि खाडीचं प्रमाण जे आहे रिकाम्या जागा ते फारच कमी राहील. त्याच्यामुळे चौवेचाळीस नंबर तर मला वाटते एकदम जबरदस्त आहे. तर आपण आता याच्यामध्ये एक डेमो पाहून पाहणार आहोत. तर किती ठिकाणी खाडे पडलेले आहेत आता बघू शकता. आता आता इथून जर आपण सुरुवात केली तर बघू एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा ते एक आहे सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस तीस हे एकतीस बत्तीस तेहतीस चौतीस पस्तीस छत्तीस सदतीस अडतीस चाळीस चाळीस एक्केचाळीस ही तशी खाडं पडलेलं आहे.
म्हणजे असं खूप कमी अंतरावर खाडं आपल्याला दिसते, म्हणजे रिकामी जागा दिसते. तुम्ही जर तेहतीस नंबरनं जर केलं तर याचं जे प्रमाण आहे तुम्हाला दहा पंधरा दहा पंधरा जागेवर तुम्हाला एखाद्या रिकामी जागा दिसू शकते. आता हे जे खाडं पडलेले जागा आहे ते आपण भरून काढणार नाही, कारण की आता याच्यामध्ये भरून काढायला आपल्याला आपल्याला वेळसुद्धा नाही आणि मला तर वाटतं याची गरजसुद्धा नाही, कारण की उगवून शक्ती चांगल्या पद्धतीची झालेली आहे. तर अशा पद्धतीचं आहे बघा मित्रांनो. आणि शून्य मशागतीमधले एकदम जमीन नरम घार एकदम जबरदस्त आहे. आता दिसत असेल तुम्हाला कडे वगैरे, परंतु जमीन एकदम नरमसूत आहे, एकदम मऊ आहे.